नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती माजलगाव जिल्हा बीड आवक आली अठ्ठावीस क्विंटल, किमान दर तीन हजार सहाशे रुपये, कमाल दर चार हजार दोनशे एक एक्याऐंशी रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम आवक आली आठशे क्विंटल, किमान दर चार हजार सहा रुपये, कमाल दर चार हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे ऐंशी रुपये. पुढील बाजार समिती अमरावती आवक आली एक हजार तीनशे एकतीस क्विंटल, किमान दर चार हजार शंभर रुपये, कमाल दर चार हजार तीनशे एक्केचाळीस रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे वीस रुपये जात आहे. लोकल सोयाबीन नागपूर आवक आली आहे सहा क्विंटल, किमान दर तीन हजार सातशे रुपये, कमाल.